राव कांबळे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, सामाजिक न्याय विभागाचा सांगली शहर जिल्हाध्यक्ष. मी या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिका शाळा नंबर 17 येथील पूरग्रस्तांना भेट दिली. पूरग्रस्तांना केवळ या ठिकाणी आणून ठेवण्यात आलेलं आहे. मी या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर सांगलीचे जिल्हाधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून विनंती करतोय की प्रत्येक कुटुंबाला तातडीनं पंचनामा करून प्रत्येक कुटुंबाला 30,000 रुपयाची आर्थिक मदत करावी. त्याचबरोबर 25 किलो गहू, 25 किलो तांदूळ आणि प्रत्येक कुटुंबाला गॅस हा मोफत देण्यात यावा. कारण संपूर्ण पूरग्रस्त या ठिकाणी आता त्यांच्याजवळचं साहित्य वगैरे बरंच नुकसान झालेलं आहे, जीवनावश्यक वस्तू सगळ्या नुकसान झालेलं आहे. त्या तात्पुरतं इथं शाळेत फक्त आणून यांना उपयोग नाही. शासनाने तातडीनं पंचनामा करून या बाधित कुटुंबांना तातडीनं कुटुंबाला 30,000 रुपयाची मदत, गहू, तांदूळ आणि गॅस तातडीनं देण्यात यावा.